जिल्हा झटपट. मुरुम येथे श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांची तीनशे बत्तीसावी जयंती उत्साहात साजरी. मल्हारराव होळकर यांच्या जन्मस्थळाच्या विकासासाठी सहकार्य करण्याची विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांची ग्वाही. राष्ट्रीय निसर्गोपचार संस्था पुणे आणि मोरारजी देसाई राष्ट्रीय योग संस्था आयुष मंत्रालय भारत सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय योग दिन दोन हजार पंचवीसच्या सत्त्याण्णवव्या उलट गणती दिनाचं पुण्यात आयोजन. राजापूरमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाही, कोणत्याही प्रकारचा तणाव नाही, अफवांवर विश्वास ठेवू नये, रत्नागिरीचे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांचं आवाहन. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पैठणच्या एकनाथ षष्ठीनिमित्त सिल्लोड तालुक्यातल्या धोत्रा इथली श्री सिद्धेश्वर महाराज यांची पालखी रवाना. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सांगली जिल्ह्यातल्या मिरज इथे पहिल्या भीमपलास टॉवर्स प्रकल्पाचं चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते हस्तांतरण. या प्रकल्पामध्ये एकशे एक्क्याऐंशी सदनिकांचा समावेश. यवतमाळ जिल्ह्यातल्या एकूण नऊ आगारांना प्रत्येकी दहा याप्रमाणे नव्वद नवीन बस जिल्ह्याला मिळणार. त्यापैकी पाच बसचं यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते झालं लोकार्पण. संत